आई अरे पाय पाय बापरे किती जोरात पाय दिला ए भैताडी. बापरे काय वजन होतं का या मसाडीचं बापा बापा. अरे तिच्या बाई बाबा पाय तोडवतं का मायाला का मोडतं का पायाचे दिवस. बापरे बापा पाय द्यायला लागले का ए श्रीवल्ली.
मी काय मुद्दाम द्यायला लागली का तुमच्या पायावर पाय? चांगला डान्स करायला लागली होती बरं, नुसते मला बोला लागले. काय म्हणा सारा मूड खराब केला. जा तिकडे, मला नाही डान्स करायचा आता, मला नाही बोलायचं आता कट्टी.
तेरी झलक अशरफी मनामध्ये माझ्या तू बसली श्रीवल्ली. अरे बापरे चुडेली, अरे बाबा बाबा भूत पळ बा काही खरं नाही. अरे बापरे चुडेल आली चार पाय कशी हाताला लागली बापा बाबा बत्तीची दिसायला लागली पुरी.
अहो थांबा ना, काय झालं तुम्ही काऊन शिकवता?
हो मजाक. तर मित्रांनो मी तुमचा पुष्पा.
आणि मी तुमची श्रीवल्ली.
खूप दिवसापासून आम्ही व्हिडिओ घेऊन आलेले नाहीत आहोत, पण पुष्पा आता तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार आहे. आज ठीक सहा वाजता व्हिडिओ बघायला विसरू नका.
हो, खूप खूप धमाल व्हिडिओ येणार आहे. सर्वांनी फुल सपोर्ट करा आणि व्हिडिओचा आनंद घेसाल अशी आम्ही तुमच्याकडून अपेक्षा करतो.
धन्यवाद. मैं पुष्पा पुष्पराज मैं झुकेगा नहीं साला.